घोडिवली रस्त्याची दुरावस्था, पूल धोकादायक स्थितीत, प्रशासन आणि पुढाऱ्यांचे दुर्लक्ष. खालापूर तालुक्यातील घोडिवली अंजरुण रस्त्यावरील पूल वाहतुकीसाठी धोकादायक बनला असून या पुलाला संरक्षण कठडे नाहीत. जागोजागी खड्डे पडल्याने हा पूल धोकादायक ठरत असला तरी संबंधित प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष असल्याने हा पूल गेल्या काही वर्षांपासून धोकादायक स्थितीत उभा आहे. संबंधित प्रशासनाने हा पूल दुरुस्त करावा अशी मागणी सध्या जोर धरत आहे. घोडिवली, नावंडे ही 2,500 ते 3 हजाराहून अधिक लोकवस्तीची गावे आहेत. या पुलावरून दररोज हजारो लोक, शाळकरी विद्यार्थी, चाकरमानी तसेच वाहनांची रहदारी असते. पुलावरील काँक्रिटीकरणाला खड्डे पडल्याने डबक्याचे स्वरूप प्राप्त झाले असून दुचाकी वाहनांना खड्डे लक्षात येत नसल्याने अपघाताला कारण ठरत आहे. जुन्या पुलाला दोन्ही बाजूंनी संरक्षण कठडे नसल्याने अपघाताची भीती वर्तवली जात आहे.
नमस्कार, सुधाकर गोटीराम पाठवले, घोडिवली गावचा रहिवासी. आज मी माझ्या घरी जाताना या पुलाची दुरावस्था बघितलेली आहे. आज तुम्ही बघत असाल, खूप जुना पूल आहे. नेहमी या पुलाची दुरावस्था लोकवाहिनीमार्फत ही दाखवलेली आहे, परंतु अजूनही ती राजकीय पुढारी असतील किंवा शासकीय अधिकारी असतील, ह्यांनी आतापर्यंत दुर्लक्ष केलेलं आहे. ह्या पुलावरून जात असताना त्यांच्या लक्षात येते, तरी पण कोणाची इच्छाशक्ती नाही की ह्या पूल लगेच बनला पाहिजे. त्याच्यानंतर इथून येणारे जीव मुठीत घेऊन जाणारे शाळकरी विद्यार्थी असतील, नोकरदार असतील, येणारे पाहुणे असतील, ज्यांना तर माहितीच नाही, पण रात्री येताना त्यांना पण समजणार नाही, किंवा गावातली ग्रामस्थ असतील, ह्या सर्वांना जीव मुठीत घेऊन इथून जायला लागतं आहे. पण अजूनही कोणाची इच्छाशक्ती कुठल्याही राजकीय पुढाऱ्याची नाही किंवा शासकीय अधिकाऱ्याची. तर मी तुमच्या वृत्तवाहिनीच्या मार्फत मी एक विनंती करतो की ह्या पुलाचं काम लवकरात लवकर हो, जेणेकरून मोठी दुर्घटना टळली जाईल.
Dattatray Shedge, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.